नमस्कार मंडळी, आज आपण फुटाणा डाळीचे म्हणजे dalvayache ladoo बघूया. खूप टेस्टी आणि असे मऊसर लाडू, पेढेपेक्षाही चवदार असे लागणारे आणि शिवाय सोपेसुद्धा आहे. ज्यांना बेसनाच्या लाडूचा बनवायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. झटपट तयार होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला आता रेसिपीला सुरुवात करूया, कसे बनवायचे आहे ते. त्यासाठी एक कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये एक वाटी फुटाण्याची डाळ आपण टाकून घेऊया. या डाळीला जास्त भाजण्याची गरज लागत नाही, कारण ही डाळ आधीच भाजलेली असते. थोडंसं आपण भाजून घेऊया, मस्त खमंग सुवास येईपर्यंत लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणि आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. तुम्हाला दाखवते मी, खूप अशी आपल्याला कलर चेंज करायचा नाही, थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरला छान अशी बारीकसुद्धा होते आणि चवदारसुद्धा लागते. आता ही भाजून तयार झालेली आहे. डाळ मी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये थोडेसे पोहे घेतलेले आहे, अर्ध्या वाटीलाही थोडेसे कमी. आपण जे कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे मी घेतलेले आहे. यामुळे चव छान येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचे तर नाही वापरले तरी चालेल. छान असे खमंग हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जास्त वेळ नाही लागत याला सुद्धा भाजायला. लो फ्लेमवर मी हे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम असे कुरकुरीत झालेले आहे पोहे. आता दोन्हीही एकाच डिशमध्ये मी काढून घेतलेले आहे. थोडंसं आपण थंड होऊ देऊया आणि नंतर आपल्याला मिक्सरला हे बारीक करायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपण काढायचे आहे मिक्सरला. अशी पसरून दिलेली आहे फॅनखाली थोडा वेळ आणि आता छान हे थंड झालेले आहेत. आता मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. आपण दोन्ही साहित्य भाजून घेतल्यामुळे पटकन असं बारीक होतं. तुम्ही पाहू शकता मस्त आपली ही डाळ बारीक झालेली आहे. आता आपण चाळून सुद्धा घेऊया, म्हणजे जाड वगैरे राहिलं असेल तर आपण पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकतो. शक्यतो बारीकच चाळणी वापरा, मैदा चाळतो आपण ती चाळणी. अशा पद्धतीने सर्व आपल्याला मिश्रण चाळून घ्यायचं आहे आणि पिठी साखर यामध्ये वापरायची आहे आपल्याला. तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता, पण मी घरीच पिठी साखर तयार केलेली आहे, ती आपल्याला यामध्ये वापरायची. हा पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. आता पीठ आपण हे मोजून घेऊया किती भरते आहे ते, त्याप्रमाणे आपण यामध्ये साखर टाकू आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही एक वाटी भरलेली आहे आणि अजून आपण मोजून घेऊ, म्हणजे 1.5 वाटी हे आपलं पावडर भरलेली आहे डाळीची. आणि आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. मिक्सरलाच बारीक केलेली आहे मी घरीच. यामध्ये अर्धी वाटी मी साखर टाकते आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही अजून प्रमाण थोडंसं वाढवू शकता. ही सुद्धा मी चाळून घेते, म्हणजे जाड असेल तर ते चाळणीत राहतं. आणि दोन्ही मिश्रण आपले आता हे एकजीव करून घेऊया छान आपण. आणि इकडे तूपसुद्धा आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे.
आणि तूप तुम्हाला समजण्यासाठी मी वाटीनेच मोजून घेतलेलं आहे. 30 वाटी आहे आपण जी डाळ मोजली त्या वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये टाकूया. जास्तही लागू शकतो तूप आपल्याला यामध्ये, लाडू वळता येतील अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि थोडं थोडं घालून आपण भिजून घेऊया. खूप जर आपण तूप टाकलं तर लाडू छान वळले जाणार नाहीत. आणि अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. तुम्ही यामध्ये विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. मी थोडं थोडं करून तूप टाकत आहे मंडळी. हे लाडू झटपटसुद्धा होतात आणि वेळसुद्धा कमी लागतो, खायला एकदम टेस्टी लागतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत हे लाडू. आणि सर्व तूप यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. अर्धी वाटी मला तूप लागलेलं आहे. थोडंसं तुम्हाला जर कमी वाटलं, लाडू वळत नाही आहेत, थोडंसं कोरडं कोरडं मिश्रण वाटलं तर तुम्ही अजून यामध्ये थोडंसं तूप ॲड करू शकता. आता हे मस्त असं भिजून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि आपण याचे लाडू वळायचे आहे. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही वळू शकता, छोटे किंवा मोठे. एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि दोन्ही हाताने असं दाबायचं आहे आणि नंतर असं गोल करायचं आहे. तुम्ही यापेक्षा मोठे सुद्धा लाडू तयार करू शकता. मुलांना तुम्ही मधल्या वेळेत खायला देऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा हे लाडू देऊ शकता. यावरती ड्रायफ्रूट तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही लावू शकता. आणि आपले हे लाडू तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारचं बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपीचे अपडेट येईल. तर आपले हे instant ladoo तयार आहे. अगदी कोणीही सहज बनवू शकेल असे लाडू. मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. तुम्हाला मी एक लाडू फोडूनसुद्धा दाखवते. एकदम मऊ असा झालेला आहे, एकदम टेस्टीसुद्धा लागतो, तोंडात टाकताच असा विरघळतो. तुम्ही पाहू शकता किती छान असा तयार झालेला आहे. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.